महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या वतीनं आणि अर्थात इतरही सुहृदांच्या वतीनं आपण माझा जो सन्मान नानांच्या हस्ते केला त्याबद्दल मी आपला मनापासून कृतज्ञ आहे. दोन प्रकारच्या लोकांचे आभार मानायचे, दोन प्रकारच्या, म्हणजे जाहीरपणे मी तुम्हाला आत्ताच सांगतो, पहिल्यांदा अजून सांगितलेलं नाही कधी, की ज्यांनी मला त्या क्षेत्रामध्ये पुढे येऊ दिलं नाही. हां, आणि साहित्य क्षेत्र संस्कृतीचं क्षेत्र योग्य आहे असं माझ्याही निदर्शनास आल्यानंतर त्यामुळं मी या म्हणजे क्षेत्रामध्ये आणखीन काही काही करत राहिलो. पहिली गोष्ट, ज्या लोकांनी मला आमदार होऊ दिलं नाही त्यांचे आभार, आणि दुसरी म्हणजे ज्यांनी कुलगुरू होऊ दिलं नाही त्यांचेही आभार. नाहीतर माझ्या आयुष्यातली कमीत कमी पाच आणि पाच दहा वर्ष वाया गेली असती. म्हणजे एक एकदाच झालो असं समजून मी बोलतोय. माझं तिकीट इथं मिळालं, दिल्लीत जाऊन कापलं लोकांनी. जुनी गोष्ट आहे. आमच्या हवेली मतदारसंघात. हां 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 नाही ते वेगळं, राज्यपाल ते आणखी तिसरंच, त्याच्याबद्दल नाही बोलत मी. हे रेग्युलर निवडणूक, मी एकेकाळी खूप ऍक्टिव्ह होतो पॉलिटिक्समध्ये. म्हणजे मी महाराष्ट्रातल्या इंदिरा काँग्रेस पक्षाचा संस्थापक आहे एक, म्हणजे हे तुम्हाला मी सांगू इच्छितो. आणि नंतर कुलगुरूच्या पदाच्या बाबतीत ते सुद्धा असंच होत गेलं. पण त्याच्यात जर गुंतलो असतो ना मी, म्हणजे कोणत्या अर्थाने म्हणतो माहिती का, की हे काम करण्यासाठी जो एक निवांतपणा लागतो आपल्याला. निवांतपणा म्हणजे नुसती वेळ नाही, लक्षात घ्या. हा, ह्याला निवांतपणा म्हणजे एक एक प्रकारचं काय म्हणत त्याला, काही म्हणा, म्हणजे एक एक मूड लागतो किंवा एक तणावरहित काहीतरी असं लागतं, ते मिळालं नसतं. आणि मग माझ्याकडनं जे काम, कारण कसं आहे की बघा, कुलगुरू काय आमदार काय, एक माणूस गेला की त्याची जागा घ्यायला अनेक लोक तयार असतात, साहजिक आहे, म्हणजे त्याच्यात काय. परंतु हे क्षेत्र असं आहे ना अभ्यासाचं, संशोधनाचं, की प्रत्येक जण युनिक असतो, त्याची जागा कुणी नाही घेऊ शकत. तो जे करतो ते तोच करू शकतो, दुसरा नाही कुणी करणार. त्यामुळं खरोखर मी जे काही करू शकलो ते या लोकांनी मला तिथे जाऊ दिलं नाही, म्हणून मी त्या ठिकाणी आज पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, त्याच्या अगोदर एकदा भाषा सल्लागार समितीचा अध्यक्ष होतो, त्याच्या अगोदर साहित्य अकादमीमध्ये मी मराठी भाषेचा निमंत्रक म्हणून काम केलेलं आहे. म्हणजे ही कित्येक वर्ष गेले मी या साहित्याच्या, भाषेच्या आणि संस्कृतीच्या अर्थात क्षेत्रामध्ये वावरतोय. आणि माझ्या समजुतीने, अर्थात माझी समजूत खरी असेल असं काही म्हणायचं कारण नाही, ते आपण ठरवायचं की मी बरं काम केलेलं आहे.
आणि कदाचित त्याच्यामुळेच मला परत, मी आता तुम्हाला सांगतो की पहिल्यांदा जेव्हा मला भाजप शिवसेनेचं सरकार होतं ते त्यांनी मला त्याच्यात नेमलं. मग नेमल्यानंतर पुढे असं झालं की ते सरकार गेलं, दुसरं सरकार आलं, मी तत्क्षणी राजीनामा दिला. लक्षात घ्या, आपल्याला काही कुठल्याही पदाची वगैरे हे नाही. तर मला तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी म्हणजे उद्धव ठाकरेंनी फोन करून सांगितलं की नाही, तुमचा राजीनामा मी स्वीकारणार नाही, तुम्ही आम्हाला पाहिजे आहात. मग म्हणजे राहिलो. नंतर परत इथे सुद्धा काही याचे प्रसंग आले ना, मतभेदाचे प्रसंग आले, ब्युरोक्रेसीची भांडणं करावी लागली, तेव्हा मी सांगितलं की बाबा मला नाही जमायचं. तेव्हाही मंत्री म्हणाले की नाही नाही असं नका करू, तुम्ही थांबा, तुमच्याकडनं आमच्या खूप अपेक्षा आहेत वगैरे वगैरे वगैरे. त्याच्यामुळं असं गृहीत धरायला हरकत नाही की माझं काम बरं आहे. आपण करतो ना ते करताना पहिली गोष्ट अशी पाहिजे तुम्हाला सांगतो मी की आपला इंटरेस्ट काय असतं कामाने, व्यक्तिगत इंटरेस्ट. आणि मी हे तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मी जे काही वेगवेगळ्या संस्थांमध्ये काम केलं ना, कुठेही कधीही माझा स्वतःचा इंटरेस्ट किंवा याच्यातनं आपल्याला हे काहीतरी साधायचं, त्याच्यातनं ते करायचं असं खरोखर नव्हतं. मी यानी अभिमानाने वगैरे म्हणणार नाही, परंतु खात्रीपूर्वक सांगू शकतो मी, हे मी ग्वाही देऊ शकतो. तर त्याच्यामुळं कदाचित लोकांचा विश्वास माझ्यावरती बसला असावा आणि ते म्हणत असावेत की बाबा तुम्ही परत परत या. आता सुद्धा मी सांगितलं तेव्हा मी सहा वर्ष काम केलं, पुष्कळ झालं, परत मला काय याच्यात खेचू, लिहून दिलं होतं मंत्र्यांना सुद्धा, तरी त्यांनी मला परत त्याच्यामध्ये अगदी ते काय म्हणत त्याला आचारसंहिता लागण्याच्या आधी एक तासभर ऑर्डर निघाली <laughs> तुम्ही म्हणून वगैरे वगैरे. हा जो आपला महाराष्ट्र नावाचा काय प्रदेश म्हणा, देश म्हणा, प्रांत म्हणा, हा काय आहे, हा एक अतिशय ही एक महत्वाची जडणघडण आहे, अतिशय महत्वाची जडणघडण आहे. आणि दुर्दैवानं आपल्यालाच कळत नाही आपण कोण आहोत, किती आपलं महत्व आहे जगाच्या दृष्टिकोनातून, भारताच्या दृष्टिकोनातून. आणि आपण अत्यंत फुटकळ गोष्टीमध्ये एकमेकांच्या बरोबर भांडत बसतो. आपण आपण मोठे का होत नाही, आपल्याला मोठं व्हायचं नाही ते मुळात, फक्त आपण मोठे आहोत हे जरी लक्षात आलं आपल्या तरी आपण मोठे झालो आपण हे आहोतच. जसं जसं त्या अभिजात भाषेचं होतं की नाही, मराठी भाषा अभिजात होतीच ना, कोण म्हणू शकतं नाही म्हणून. म्हणजे मी तर असंच म्हणालो की जर संस्कृत ही जर अभिजात भाषा असेल तर मराठी अभिजात भाषा आहे, म्हणजे इतकं सरळ मुद्दा येतो. पण त्याच्यावरती एक शिक्कामोर्तब ज्याला वगैरे वगैरे म्हणतो आपण, ते लागत असतं. तसाच मुद्दा आहे की, आणि आपलं आपल्याला ते कळलं पाहिजे की आपण किती मोठे आहोत. आपला मुख्य मुद्दा काय होतो की आपल्यालाच कळत नाही की आपण किती मोठे आहोत, आणि त्यामुळे सगळे प्रश्न निर्माण होत आहेत. तर ते जर थांबवायचे असतील तर पहिल्यांदा माझ्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राला, मराठी भाषिकांना आपली स्वतःची नीट ओळख झाली पाहिजे. आणि माझं जर काही काम असेल, मला विचारलं की तुम्ही काय केलं आयुष्यात, तर मी एवढंच म्हणेल की मी फक्त महाराष्ट्रातल्या लोकांना त्यांची आणि महाराष्ट्राची आणि मराठी भाषेची ओळख करून द्यायचं काम केलं.
आणि ती ओळख आपण बरेचसे लोक म्हणजे विद्वान लोक सुद्धा विसरलेले होते, विसरतात, त्यांना समजत नाही आपण नेमके कुठं आहोत, आपण काय केलं. आणि त्याची अनेक कारणं आहेत. म्हणजे मी जे लिखाण वगैरे केलं किंवा अलीकडच्या काळात सुद्धा मी जवळजवळ गेले वर्षभर माझ्या त्या चॅनलवरनं बोलत असतो, सांगत असतो काही काही गोष्टी. ती हीच गोष्ट आहे की आपल्यालाच आपण कोण आहोत हे माहिती नाही, आपल्यालाच आपण कोण आहोत हे माहिती नाही. म्हणजे आपण काय करतो, पानिपतचा पराभव झाला आणि ते वारंवार गोष्टी सांगतो त्या की पानिपत मराठ्यांचं पानिपत झालं, अमुक तमुक. अरे पण पानिपत झाल्यानंतर आपण काय केलं हे आपण सांगतच नाही ना. म्हणजे पानिपतमध्ये आपला पराभव झाला गोष्ट खरी आहे, परंतु त्याच्यानंतर अक्षरशः दहा पंधरा वर्षामध्ये आपण आपली सत्ता परत प्रस्थापित केली संपूर्ण उत्तरेमध्ये, संपूर्ण दिल्ली आपल्या हातामध्ये आली, बादशाह आपल्या हातामध्ये आला. हे कुठे कोण सांगतं? हे कुठल्या इतिहासामध्ये येत नाही, नीट सांगितलं जात नाही. तर हा जो काही प्रॉब्लेम आहे ना मुख्य, तो आपल्याला समजून घेता आला पाहिजे. आणि not only that, हे मी तुम्हाला सांगेन की समजा काय केलं मराठ्यांनी, आता हे हे लोकांना अजून कळत नाही बरं का, की मग तिथे जाऊन काय ते कुठे सिंहासनावरती बसले, मग त्यांनी बादशाला बसवलं परत. त्याच्यामध्ये एक राजकीय व्यवहार असतो, एक स्ट्रॅटेजी असते, एक थिअरी असते त्यांची स्वतःची, तिचा अभ्यास लोक नीट करत नाही. म्हणजे मराठ्यांनी जे केलं ना, लक्षात घ्या, काय केलं, दिल्ली ताब्यात ठेवली, दिल्लीचा बादशाह आपल्या हातात ठेवला आणि आपल्याला जे पाहिजे ते त्याच्याकडनं करून घेतलं. तर पुढची गंमत सांगतो, किती किती साली, अठराशे दोन साली हे मराठ्यांचं राज्य गेलं. म्हणजे एका अर्थाने ते ऑफिशियली जरी अठराशे अठरात गेलं असलं तरी ते दिल्ली वगैरे इंग्रजांनी दोन हजार अठरा सॉरी अठराशे दोन मध्ये जिंकून घेतली. कोणाकडनं जिंकून घेतली? मराठ्यांच्याकडनं जिंकून घेतली. याची सुद्धा नोंद इतिहासात नाही. कोण लढलं शेवटपर्यंत ब्रिटिशांशी? ब्रिटिशांनी हिंदुस्थान कोणाकडनं घेतला जिंकून? तो मराठ्यांच्याकडनं घेतलेला आहे. मराठे लढलेले आहे, राजपूत सरेंडर झाले, जाट सरेंडर झाले, कुणीही ब्रिटिशांच्या विरोधामध्ये काही केलेलं नाही, फक्त मराठ्यांनीच केलं. म्हणजे मराठे दोन सत्तांच्या विरुद्ध लढले. ह्याची आपल्याला आपण फक्त पहिला लढा लक्षात घेतो, दुसरा घेत नाही. तर अशा प्रकारे अठराशे दोन साली त्या लोकांनी, ब्रिटिश लोकांनी शिंद्यांच्या फौजेचा पराभव केला दिल्लीमध्ये आणि दिल्ली त्यांच्या ताब्यात गेली. म्हणजे म्हणजे सिम्बॉलिकली संपूर्ण भारत गेला एका अर्थाने, बाकीच्या गोष्टी नाममात्र ठरल्या. त्याच्यानंतर ब्रिटिशांनी जो भारताचा कारभार केला ना, तो कसा केला? तो मराठ्यांची नक्कल करत गेला. म्हणजे ब्रिटिशांच्यापैकी कोण बसलं सिंहासनावरती? दिल्लीच्या तख्तावरती बसलं का कुणी? अठराशे सत्तावन्न पर्यंत ब्रिटिशांनी भारताचा कारभार दिल्लीच्या बादशाला सिंहासनावरती ठेवून त्याच्या नावाने केला. सगळी काय परिपत्रकं वगैरे निघायची शासकीय, ती बादशाच्या नावाने निघायची.
हा लक्षात घ्या मुद्दा. नाणी पाडलेली आहेत, बादशाच्या नावाने पाडलेली आहेत, म्हणजे एकीकडनं बादशाचं नाव, दुसरीकडनं कदाचित कंपनी सरकारचं असेल. तर हे मराठ्यांचं महत्व आहे की मराठी हे नुसते लढ लढाया करणारे, इकडून तिकडून धावपळ करीत जाणारे वगैरे असे नव्हते. मराठ्यांना स्वतःचा एक राजकीय विचार होता, एक राजकीय तत्वज्ञान होतं, एक स्ट्रॅटेजी होती. हे मांडलंच नाही लोकांनी. आणि आता होतं कसं तुम्हाला सांगतो बरं का, की तुम्ही म्हणाल की आपल्याकडे एवढे मोठमोठे इतिहास संशोधक म्हणून त्यांचा कोणाचा मला अधिक्षेप करायचा नाही, परंतु ते म्हणण्याची जी एक हे लागते की नाही ती कुठेतरी ते कमी पडले, हे मला नम्रपणे सांगायचं आहे. मला सरकारने काय सांगितलं की तुम्ही आता त्या बालभारतीचे इतिहास विभागाचे निमंत्रक व्हा, आणि त्याप्रमाणे मी तो चार्ज घेतला आणि ते काय तिथेच पाच सहा वर्ष काय असेल ते काम केलं. सगळी पुस्तकं म्हणजे तिसरीपासून तर बारावीपर्यंत. आता माझ्या काय लक्षात आलं की हे मी तुम्हाला आत्ता जे सांगतो ना ते कुठेही इतिहासाच्या टेक्स्टमध्ये ऑफिशियली आलेलं नाही. म्हटलं आपण ते आणायचं, आणि मी सगळ्या सदस्यांना विश्वासामध्ये घेऊन तो सगळा मुद्दा तिथे आणला. आता त्याच्यावरती काय लोकांनी सुरू केली चर्चा की सदानंद मोरेंनी म्हणले मोगलांचा इतिहास काढून टाकला, अमुक केलं, म्हणजे कुठे काय करायचं ते सुद्धा समजत नाही. मला विचारलं, एका जबाबदार नेत्याने विचारलं फोन करून महाराष्ट्राच्या भारताच्या, की अहो ते म्हणतात की बुवा मोगलांचा इतिहास तुम्ही वगळला. तर मी म्हटलं मोगल कुठे गेले नाहीत, मोगल होते तिथेच आहेत, मी फक्त मराठ्यांचा इतिहास त्याच्यात टाकला. म्हणजे मला हे समजत नाही की आपल्या पुढे असा खरंच जर चॉईस आला उद्या की तुमच्या पुस्तकात मराठ्यांचा इतिहास पाहिजे का मोगलांचा पाहिजे, तुम्ही काय करणार? तुम्ही असं म्हणणार मराठ्यांचा काढा आणि मोगलांचा ठेवा, असं तर काय म्हणू शकत नाही. मी मोगलांचाही काढला नाही, फक्त ज्या गोष्टी अत्यंत अनावश्यक होत्या त्या सांगतो तुम्हाला कुठे त्या. आता एक फरुख सियर नावाचा एक बादशाह होता, तो अत्यंत दुर्गुणी वगैरे वगैरे, म्हणजे त्याला नंतर त्याच्याच कुणीतरी भोसकून मारून टाकला. म्हणजे तर त्याच्या दरबाराचं चित्र हे त्या एन सी आर टीच्या पुस्तकामध्ये, अरे कोण लागून गेला तो, म्हणजे ज्याचं काहीही कर्तृत्व नाही अशा त्या दरबाराचं जोरात चित्र आणि मराठ्यांची बोळवण अक्षरशः एका किंवा दुसऱ्या परिच्छेदात. तर त्याच्या विरुद्ध आम्हाला चळवळ उभारावी लागली, ती केली आम्ही. म्हणजे त्याही गोष्टी कराव्या लागतात. आणि नंतर तुम्हाला सांगतो, ते लक्षात आलं त्यावेळेचे जे कोणी मंत्री होते, मला वाटतं आपले जावडेकर होते, मग जावडेकरांनी मला सांगितलं की तुम्हीच दोन पानं लिहून द्या, आपण टाकू ती याच्यामध्ये. तर त्याप्रमाणे मी त्यांना, म्हणजे सांगायचा मुद्दा काय माहिती का, की आपण कोण आहोत, आपण किती मोठे होतो आहोत ह्याची आपल्यालाच कल्पना नाही ना मुद्दा. म्हणजे हा आपला प्रॉब्लेम काय की आपल्या स्वतःच्या ओळखीचा प्रश्न आहे आपला मराठ्याचा. साधारणपणे एकोणीसशे एकोणीसच्या दरम्यान बंगालमधले प्रख्यात इतिहासकार जदुनाथ सरकार यांचं शिवचरित्र प्रकाशित झालं. आता हे शिवचरित्र जे होतं जदुनाथांनी लिहिलेलं, जदुनाथांना मराठा महाराष्ट्रातली माणसं फारशी आवडत नव्हती, ते सगळे त्यांचा पर्शियनचा अभ्यास वगैरे वगैरे, आणि त्यांनी खूप मोगलांचा इतिहास अख्खा लिहिलेला आहे.
पण शिवाजी महाराजांचा इतिहास लिहिला आणि लिहिताना हातचं राखूनच बरं का, म्हणजे हे तुम्हाला सांगतो मी, आता नाईलाजच आहे, म्हणजे मान्य करावंच लागतं, तिथेच ते करणार, एरवी करणार नाही. म्हणजे दुसरी एखादी गोष्ट इतरांच्या बाबतीत सांगताना ते जेवढे निकष लावतील तेवढे मराठ्यांना मराठ्यांना जास्त लावणार, त्यांना बाकीच्यांना कमी लावणार, हा त्याचा मुद्दा आहे. तर त्यांनी प्रस्तावना लिहिली आणि त्या प्रस्तावनेत त्यांनी जे लिहिलेलं आहे ते फार महत्त्वाचं आहे. ती एकोणीसशे एकोणीसची गोष्ट आहे. ते असं म्हणतायत की आता पहा बरं का, ते शिवाजी महाराजांचा काळ गेला, तो गेल्यानंतर मराठ्यांचं साम्राज्य कुठे कुठे भारतात झालं तो पण गेला, आणि ते थेट त्या काळावरती वर्तमानावरती आले, ते एकोणीसशे एकोणीसवरती आले. ते काय म्हणतात माहिती आहे? ते असं म्हणाले की मराठ्यांनी पूर्वीच्या काळात तलवार गाजवली, अमुक तमुक भारतावर राज्य केलं, ही गोष्ट खरी आहे, पण आज मितीला आज सुद्धा त्यांच्या बरोबरीचं मला भारतात कुणीही दिसत नाही, त्यांच्याशी तुलना करता येईल असं कुणीही नाही. आज ते एक क्रमांकाचे आहेत. हे एकोणीसशे एकोणीसची गोष्ट आहे. आणि त्यांनी पुढं म्हटलंय की त्यांच्यात आत्ता जे अंगभूत गुण आहेत त्याच्यात त्यांनी आणखीन जर दोन चार गुणांची वाढ केली, जोपासना केली, तर आणखीन शंभर वर्षांनी ते जगात एक नंबरचे बनतील. म्हणजे हा बाहेरचा माणूस सांगतोय की जो तसा एरवी मराठ्यांच्या बद्दल पुरेसा नाहीये सिम्पथेटिक, हे आपल्या गावी पण नाही, आपण त्याचा कधी विचारही केला नाही. तर ही जी गोष्ट आहे ना, ती मला असं वाटतं आपल्याला समजून घेता आली पाहिजे. आणि त्याप्रमाणे आपण जर वागलो, म्हणजे माझा शेवटी मुद्दा, मला इंटरेस्ट फक्त महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्र मागे पडतो, महाराष्ट्राला कोणी दिल्लीत विचारत नाही, असे कित्येक वर्ष आपण तेच चालतोय. हे बघा ना, म्हणजे मी मला जेव्हा वर्तमानपत्र वगैरे वाचता यायला लागले तेव्हापासूनची लोकांची तक्रार आहे की दिल्ली आणि महाराष्ट्र यांचं आता हा इतिहास झाला ना केव्हा. तर आपण आपल्याला माहिती का की आपण इतिहासात रममाण होतो असा महाराष्ट्रातल्या लोकांच्या बद्दल लोक असं म्हणत असतात, त्याला माझी हरकत नाही, पण तुम्ही बरोबर म्हणजे वस्तुनिष्ठ इतिहासाच्या मध्ये रममाण व्हा, तुम्ही चुकीच्या किंवा काल्पनिक इतिहासाच्या नादी लागू नका. आपला प्रॉब्लेम दुसरा काय आहे, आपला इतिहास महाराष्ट्राचा हा पूर्णपणे जातीग्रस्त इतिहास आहे. जातीनिरपेक्ष इतिहास लोक लिहित नाहीत आपल्याकडचे. आणि मग कसं होतं माहिती का की आता इतिहास काळामध्ये सगळ्याच जातींनी पराक्रम केलेले आहेत, प्रत्येक जातीने आपलं कॉन्ट्रीब्युशन स्वराज्यासाठी, महाराष्ट्र मोठा करण्यासाठी दिलेले आहे. आणि मग सगळ्याच जातींमध्ये काही दोष असतात, काही गुण असतात, काही गोष्टी त्यांच्याकडनं चुकीच्या झालेल्या असतात, काही गोष्टी बरोबर झालेल्या असतात. आपला प्रॉब्लेम काय होतो माहिती का की इतिहास आपला महाराष्ट्राचा इतिहास होत नाही. मग महाराष्ट्राचा इतिहास म्हणजे कसा होतो की उदाहरणार्थ कोकणस्थ ब्राह्मणांनी लिहिलेला महाराष्ट्राचा इतिहास, कऱ्हाडे ब्राह्मणांनी लिहिलेला महाराष्ट्राचा इतिहास, कायस्थ प्रभूंनी लिहिलेला महाराष्ट्राचा इतिहास, सारस्वतांनी लिहिलेला महाराष्ट्राचा इतिहास, ओबीसींनी लिहिलेला महाराष्ट्राचा इतिहास, दलितांनी लिहिलेला महाराष्ट्राचा इतिहास, प्रत्येक इतिहास वेगळा आहे.
आणि इतिहास लिहिणाऱ्यांचा काय प्रॉब्लेम असतो माहिती का? मराठ्यांनी लिहिलेला इतिहास म्हणजे तो तो मुद्दा राहिला ना महत्वाचा. प्रॉब्लेम त्यांचा असा असतो की इतिहासात जे काही चांगलं घडलं ते आम्ही केलं आणि जे काही वाईट घडलं ते दुसऱ्या कुठल्या तरी जातीने केलं. हा आपला प्रॉब्लेम आहे. तर तो प्रॉब्लेम आपण जोपर्यंत सोडवत नाही ना तोपर्यंत महाराष्ट्र मोठा होणार नाही. आणि इतिहासात काळात काय प्रत्येकाची काहीतरी चूक झालेली असते आणि ती दाखवता येते ना, त्याला काय लागतंय, थोडासा तरी इकडचं तिकडचं माहिती असलं तरी ती सांगता येते तुम्हाला. तर त्याच्या आधारे आणि तो चुकीचा इतिहास किंवा अपुरा इतिहास, मी चुकीचाही म्हणणार नाही, काही बाबतीत ते खरे असतं, अपुरा इतिहास घेतात आणि अपुरा इतिहासाच्या आधारावरती राजकारण करतात. तुम्ही बघा, आणि त्यामुळं आपले सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्यामुळं बेसिक दुरुस्ती आपल्याला आपल्या इतिहासामध्ये करायला पाहिजे. आणि आपण खरोखर कोण आहोत? अहो, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे उभं राहिलं स्वराज्य, त्यात खरोखर सगळ्या जाती जमातींचा भाग होता. महाराजांनी महाराजांनी काय केलं होते काय बघा, जाती व्यवस्था चांगली वाईट आहे प्रश्न वेगळा आहे, तो काही इथे आपल्याला आणण्याचं कारण नाही, पण ती आहे हे तर मान्य करायला पाहिजे. आणि ती आप लगेच घालवणं आपल्या हातात नाही, म्हणजे आजही आपण घालवू शकलो नाही. शिवाजी महाराजांच्या काळात कसं कोण कोणाला घालवता आली असती किंवा हा मुद्दा आहे. मग महाराजांनी काय केलं माहिती का, की हे आहे ना बाबा, हे आहे असं आहे, तर हे गृहीत धरून आपल्याला पुढे जायचं आहे. मग काय करायचं की ज्या ज्या जातीकडे जे जे गुणधर्म आहेत त्यांचाच उपयोग करून घ्यायचा आणि त्यासाठी त्यांना योग्य ते रिवॉर्ड, अवॉर्ड ज्याला काय म्हणतो आपण ते द्यायचं. हे महाराजांची पॉलिसी होती. मग तिथे हे नाही म्हणायचं की हा माझ्या जातीचा आहे म्हणून मी त्याला इथे ठेवतो किंवा हा दुसऱ्या जातीचा आहे म्हणून त्याला बाजूला ठेवतो, हे त्यांनी कधीच केलं नाही. अशा प्रकारचीच भूमिका असली पाहिजे महाराष्ट्राच्या राजकारणी लोकांची. म्हणजे मी नेहमी सांगतो की महाराष्ट्राच्या शिवाजी महाराजांच्या त्या अष्टप्रधान मंडळामध्ये सात लोक ब्राह्मण होते, कल्पना करा, आणि आठवा जो होता सेनापती तो मराठा होता. आता याचा काय अर्थ होतो, म्हणजे ब्राह्मणामध्ये निश्चितपणे काही सद्गुण आहेत आणि त्याचा उपयोग स्वराज्यासाठी करायला पाहिजे आणि तो त्यांनी करून घेतला. आता नंतरच्या काळात जर तो कोणाला करून घेता येत नसेल तर तो दोष ब्राह्मणांचा म्हणायचा की ज्याला करून घेता येत नाही त्याचा म्हणायचा? हा साधा प्रश्न आहे माझा, तुम्ही विचार करा त्याच्यावरती. गुणदोष सगळ्यांकडे असतात. मग अशा वेळेला दोषांचं नियमन करून गुण कसे व्यक्त होतील अशी परिस्थिती निर्माण करणं हे कोणाचं काम आहे? हे राज्यकर्त्यांचं काम आहे. त्याच्याऐवजी राज्यकर्ते जर समाजामधल्या दुहीचा, जातीभेदाचा जर फायदा घेत असतील, कुणी काय म्हणा, म्हणजे कुठल्याही पक्षाची, तर मग इंग्रजांच्या नीतीमध्ये आणि आपल्या नीतीमध्ये फरक काय राहिला? डिव्हाइड अँड रूल ही जर इंग्रजांची पॉलिसी असेल मग आपली कुठे वेगळी आहे?
मग आपण कशाला ते इंग्रजांचं काय वाईट होतं मग, असं प्रश्न विचारला एखाद्याने तर. तेव्हा ह्या गोष्टी आपण पहिल्यांदा महाराष्ट्रातल्या लोकांनी आत्मपरीक्षण करायची गरज आहे. आणि ते जर केलं ना तर आपण खरोखर जे जुना सरकार जे म्हणाले शंभर वर्षापूर्वी ते खरं करू शकू आपण. आणि जोपर्यंत तसं होत नाही आणि जोपर्यंत आपण या क्षुल्लक गोष्टींसाठी एकमेकात भांडतो, एकमेकांचे पाय ओढतो आणि इतिहासाचा दुरुपयोग करतो, तोपर्यंत ठीक आहे. म्हणजे महाराष्ट्र किती नंबरला गेलं यावर्षी, ते दोन नंबरला फेकलं गेलं, पुढच्या वर्षी तीन नंबरला, त्याच्या पुढच्या वर्षी चार नंबरला, अशी आपली घसरण होत राहील. आत्तापर्यंत आपण तो देशांतर्गत एक नंबर टिकवलेला आहे असं लोक म्हणतात, म्हणजे स्टॅटिस्टिक्स वगैरे जे काय असेल त्याच्या आधारे. पण इथून पुढे मला ते अवघड दिसतंय, कारण या पद्धतीने जर आपण सगळं करायला गेलो राजकारण समाजकारण, तर मग आपलं काही महाराष्ट्राचं खरं नाही. आणि म्हणून हे ज्या संस्था आहेत, भाषेच्या संस्था असतील, संस्कृतीच्या संस्था असतील, त्यांच्याकडे मी मी महाराष्ट्राला जागेवर ठेवण्याच्या संस्था म्हणून बघतो. म्हणजे अगदी महाराष्ट्र साहित्य परिषद सुद्धा, हे लक्षात घ्या, हे काम आहे या संस्थेचं, या संस्थांचं. तर तसेच या प्रकारच्या संस्था आहेत आणि म्हणून त्या संस्थातल्या लोकांनी अत्यंत, आता तिथं सुद्धा मी तुम्हाला हे सांगू, हे सांगायला हरकत नाही कारण ते छापलं गेलेलं आहे. आपली ही महाराष्ट्र साहित्य परिषद आहे. आता त्या साहित्य परिषदेमध्ये निवडणुका वगैरे होतात, लॉब्या असतात, इकडे तिकडे पूर्वी असायचे, आत्ताही आहे. तर तिथे सुद्धा जाती जातीमध्ये वै काय म्हणायचं, मी वैमनस्य नाही म्हणणार, स्पर्धा प्रतिस्पर्धा आपल्या ताब्यात पाहिजे वगैरे वगैरे. तर वाळिंब्यांच्याकडनं जेव्हा जोगळेकरांकडे वगैरे संस्था आली तेव्हा कुणीतरी म्हणाला, कुणीतरी देशस्थ म्हणाला की पुण्यामध्ये आपल्या ताब्यात तेवढी एकच संस्था होती, ती पण गेली म्हणजे यांच्याकडे. हे मी माझा पदार्थ नाही, हे याची नोंद अनिल अवचटांनी त्यांच्या एका पुस्तकात केलेली आहे, त्याचा लेख आहे याच्यावरती. हे हे असं असता कामा नये, लक्षात घ्या. मदत करणं वेगळं, म्हणजे ती करायलाच पाहिजे, परंतु या पद्धतीने जर आपण करायला लागलो सगळं, मग काही त्याच्यात राहिलंच नाही ना शिल्लक, मग कशाला हे करायचं ना. तर ह्या गोष्टीवरती आपण कुठेतरी मला असं वाटतं मात केली पाहिजे, आणि ती जर मात केली तर आपण मोठे होऊ, नाहीतर आपण मोठे होण्याची शक्यता फार कमी आहे. मराठी भाषा ही अभिजात पाहिजे म्हणून आपण मागणी केली आणि ती मागणी मान्य व्हावी म्हणून आपण एक अहवाल तयार केला. आपल्याला तो इतिहास माहिती आहे. त्या अहवालामध्ये काय म्हटलं गेलं की महाराष्ट्र मराठी भाषा ही महाराष्ट्री प्राकृतच हे आहे, इव्होल्युशन आहे म्हणा, रूप आहे म्हणा, काय म्हणून ते योग्य आहे. आणि कारण महाराष्ट्री प्राकृत फार जुनी आहे, इसवी सनापूर्वीपासूनची आहे, सातवाहन काळ, अमुक तमुक हे सगळं सांगितलं गेलं. माझ्या लक्षात काय मुद्दा आला की हे आपण सांगतोय, अभिमानाने सांगतोय, आणि आपल्या ज्या उड्या आहेत आपण अभिजात आहोत, कारण दोन हजार वर्षापूर्वीचा इतिहास पाहिजे, दीड हजाराचा जर कमीत कमी पाहिजे, तो आपल्याला नाही सांगता येणार जर प्राकृत नसेल आपल्याकडे, तर महाराष्ट्री प्राकृत नसेल तर तर मग काय केलं पाहिजे आपण? ते सांग सांगण्यापुरतं ठीक आहे, पण आज आपण आपल्याकडं काय आहे, कुणी करतं का अभ्यास महाराष्ट्री प्राकृतचा?
कुठे आहे का तरतूद? एकेकाळी pune विद्यापीठामध्ये होती, ती पण आता राहिलेली नाही. म्हणून मी शिक्षण मंत्र्यांना असं म्हणालो, विनोद तावडे तेव्हा शिक्षण मंत्री होते, की आपल्याला कुठेतरी अभ्यासक्रमात महाराष्ट्री प्राकृत भाषा आणली पाहिजे. म्हणजे निदान कमीत कमी आम्ही ती नुसतंच अभिजात म्हणायचं त्याच्या जोरावरती तिला काहीच द्यायचं नाही त्या भाषेला, हे बरोबर नाही. तर त्यांना पटलं ते, आणि पटल्यानंतर ते काय म्हटले की आपण करूयात, काय करायला पाहिजे? मी म्हटलं अकरावी बारावीला ऐच्छिक म्हणून लावू. हो म्हटले, त्याचं काय ते सिलेबस करावं लागतं मग वगैरे वगैरे या गोष्टी आल्या. पाठ्यपुस्तक कुठे आहेत? तर मला म्हणले ते तुम्हीच करा. तर त्याप्रमाणे ते म्हणा म्हणाले, मी ते घेतली जबाबदारी. म्हणजे असं आहे की जबाबदारीपासून आपण कधी शक्यतो पळ नाही काढायचा. आणि त्यांनी मग कमिटी नेमली आणि आम्ही चांगल्या पद्धतीने आज मी तिला तरतूद आहे अकरावी बारावीमध्ये दोन्ही वर्षांना महाराष्ट्री प्राकृत शिकण्याची, सिलेबस आहे आणि उत्तम पाठ्यपुस्तक आहे. पण कुणी पुढे येत नाही अजून घ्यायला कुठली शाळा, तर त्याला मी काय करणार? पण आपल्याकडनं जे करायचं आहे तेवढं केलं पाहिजे असं माझं. तरच माझ्यासारख्या माणसाला अधिकार पोचतो ना दुसऱ्यांना शहाणपणा सांगायचा किंवा काय करायचं, नाही तर कशाला कुणी सांगितलं असतं, कुणी ऐकून घेतलं असतं.